नमस्कार, मी Dr Prachi Pittalwar Meda, Meda Hospital, Jatpura gate, Chandrapur येथून. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, नॅचरल्ली कन्सीव कसे करावे. तर पहिली गोष्ट आपण कन्सेप्शन समजून घेऊया. कन्सेप्शनसाठी काय महत्त्वाचं आहे? तर फिमेलपासनं ओव्ह्युलेशन म्हणजे अंडाशयातून अंडा रिलीज होणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी समजून घेऊया, प्रत्येक फिमेलची ही मासिक पाळी वेगवेगळी असते, पण साधारणतः 28 ते 30 दिवसांच्या मधात असते. तर एक फिमेलची 28 दिवसांच्या पाळीमध्ये जेव्हा तिसरा किंवा चौथा दिवस मासिक पाळीचा असतो, तेव्हा तिचे सगळे एग्ज हे छोटे छोटे, फॉलिकल्स सगळे छोटे छोटे असतात आणि जसा पाळीचा दिवस वाढत जातो तसा एक फॉलिकल म्हणजे एक एग मोठा होत जातो. तर हा जेव्हा ऑप्टिमम साईजचा होतो, म्हणजे 18 ते 21 mmचा होतो किंवा मॅच्युअर ज्याला आपण म्हणतो, मॅच्युअर झाल्यानंतर तो फुटतो. याच गोष्टीला आपण ओव्ह्युलेशन म्हणतो. हा ओव्ह्युलेशन झाल्यानंतर जेव्हा हजबंडचा शुक्राणू आणि हा एग मिळतात तेव्हा एम्ब्रियो फॉर्म होतो आणि तेव्हाच प्रेग्नन्सी राहते. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओव्ह्युलेशन होणे. तर आपण हे ओव्ह्युलेशन कसे ओळखावे? तर हे ओळखण्यासाठी एक फर्टिलिटी विंडो, म्हणजे यावेळेस कोणत्याही कपलने ट्राय केल्यास त्यांचे कन्सेप्शनचे म्हणजे गर्भधारणेचे चान्सेस वाढतात. तर हे फर्टिलिटी विंडो कसं असते? तर 28 दिवसाच्या सायकलमध्ये ज्या दिवशी पाळी येते त्या दिवसाला आपण पाळीचा पहिला दिवस समजतो. तर पाळीच्या 10व्या दिवशीपासनं ते 16व्या दिवशीपर्यंत एका कपलने एक दिवसाआड सोबत राहावे, त्याच्यामुळे त्यांचे चान्सेस ऑफ कन्सेप्शन, नॅचरली राहण्याचे कन्सेप्शन वाढतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट कन्सेप्शनसाठी म्हणजे शुक्राणू. हजबंडचाही कन्सेप्शन गर्भधारणेमध्ये तेवढाच महत्त्वाचा रोल आहे. शुक्राणूंची संख्या नॉर्मल असणे, त्यांची मोटिलिटी म्हणजे पुढे जाण्याची शक्ती नॉर्मल असणे आणि फॉर्म नॉर्मल असणे हे फार महत्त्वाचे आहे. त्यासाठी मेल पार्टनरनी अल्कोहोल, सिगरेट स्मोकिंग, खर्रा, तंबाखू या सगळ्या गोष्टी टाळाव्यात किंवा जर घेत असाल तर त्याचं प्रमाण कमी करावं आणि जर ते सुटत असेल तर फारच छान. तर नॉर्मल कन्सेप्शनसाठी एका कपलनी चांगली व्यवस्थित लाईफस्टाईल फॉलो करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणजे हेल्दी जेवण करणं, protein rich, fibre rich food घेणं, जंक टाळणं, स्ट्रेस टाळणं, त्यासाठी मेडिटेशन करणं, एक्सरसाइज करणं, असे योगासने ज्याच्यानी पेल्विक एरियाचा ब्लड फ्लो वाढतो तसे योगासने करणं हे महत्त्वाचे आहे. जर फिमेलची पाळी अनियमित असेल तर त्याचं इव्हॅल्युएशन, त्याचं कारण जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुमचे डॉक्टर तुम्हाला काही तपासण्या सांगतील, जसं थायरॉइड, प्रोलॅक्टिन किंवा सोनोग्राफी, ज्याच्याने आपल्याला त्याचं कारण कळेल आणि त्याचं पुढे ट्रीटमेंट करू शकू.
त्या व्यतिरिक्त ही फर्टिलिटी विंडो ओळखावी कशी? तर ही फर्टिलिटी विंडो ओळखण्यासाठी आपण ओव्ह्युलेशन किट, LH kit मार्केटमध्ये अवेलेबल आहे किंवा बेसल बॉडी टेम्परेचर म्हणजे बॉडीचं टेम्परेचर थोडंसं वाढून जातं ओव्ह्युलेशनच्या वेळेस किंवा सर्वायकल म्युकस हे थोडं ट्रान्सपरंट आणि स्लिपरी होतं, या पद्धतीने आपण ओळखू शकतो. किंवा तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जाऊन सोनोग्राफी, फॉलिक्युलर स्कॅन करू शकता, ज्याच्याने तुमचं फॉलिकल म्हणजे अंडा बरोबर बनतो आहे का, तो फुटत आहे का, हे आपण तपासू शकतो. तसेच फिमेलनी फॉलिक ॲसिडची गोळी प्री कन्सेप्शनली सुरू करावी, मल्टीव्हिटॅमिनची गोळी सुरू करावी. ते बेबीमध्ये होणाऱ्या न्यूरल ट्यूब डिफेक्ट आपण या आजारापासून बेबीला वाचवू शकतो. आणि पूर्ण व्यवस्थित माहिती आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने तुमच्या गर्भधारणाचा प्रवास तुम्ही सुखकर करू शकता. तर एका कपलने किती काळासाठी वाट बघावी नॅचरल कन्सेप्शनसाठी? जर तुमचं वय 35च्या खाली आहे, 35च्या खाली आहे, तर तुम्ही 1 वर्ष ट्राय करू शकता आणि नाही झाल्यास तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे जा. जर तुमचं वय 35च्या वर आहे तर तुम्ही 6 महिने ट्राय करा आणि नाही झाल्यास तुमच्या डॉक्टरांकडे जा व सल्ला घ्या. या टॉपिकबद्दल काही प्रश्न असल्यास तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास किंवा अशा पद्धतीच्या व्हिडिओजची आणखी माहिती हवी असल्यास माझ्या चॅनलला फॉलो, लाईक व सबस्क्राईब करा. Thank you.